प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आपल्या प्रेमाबद्दल व मदतीबद्दल खूप खूप आभार. आपण आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि विश्वासी लोकांना शेअर करा. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सेवाकार्यासाठी असेच सहकार्य करत राहा. व्हिडिओ आवडला नावडला तरी देवाचे शब्द आहेत. सबस्क्राईब व शेअर करा. ऐका, शिका. धन्यवाद. मानवी जीवन म्हणजे काय? बायबल मानवी आत्म्याचे स्वरूप पूर्णपणे स्पष्ट करत नाही, परंतु पवित्र शास्त्रात आत्मा हा शब्द ज्या प्रकारे वापरला आहे त्याचा अभ्यास केल्यास आपण काही निष्कर्षांवर पोहोचू शकतो. सोप्या भाषेत सांगायचे तर मानवी आत्मा हा एखाद्या व्यक्तीचा तो भाग आहे जो भौतिक नाही. हा प्रत्येक मनुष्याचा एक भाग आहे जो शरीराद्वारे मृत्यू अनुभवल्यानंतरही अनंतकाळ जिवंत राहतो. उत्पत्ती 35वा अध्याय 18 वचन याकोबची पत्नी राहेलच्या मृत्यूचे वर्णन करते, असे सांगून की तिने आपल्या मुलाचे नाव बेनोनी ठेवले. ती मरत असताना. यावरून आपल्याला कळते की आत्मा हा शरीरापेक्षा वेगळा आहे आणि तो शारीरिक मृत्यूनंतरही जिवंत राहतो. मानवी आत्मा हा व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा केंद्रबिंदू असतो. जसे C.S. Lewis म्हणाले, तुम्हाला आत्मा नाही, तुम्ही स्वतः एक आत्मा आहात. तुम्हाला शरीर आहे. दुसऱ्या शब्दांत, व्यक्तिमत्व शरीरावर आधारित नाही. यासाठी आत्मा आवश्यक आहे. बायबलमध्ये सातत्याने लोकांना प्राणी म्हणून संबोधले जाते. निर्गम 31वा अध्याय 14 वचन, नीतिसूत्रे 11वा अध्याय 30 वचन विशेषतः मनुष्याच्या जीवनाच्या आणि व्यक्तिमत्वाच्या मूल्याच्या संदर्भात किंवा संपूर्ण अस्तित्व या संकल्पनेवर लक्ष केंद्रित करते. स्तोत्र 16वा अध्याय 9 ते 10 वचन, यहेज्केल 18वा अध्याय 4 वचन, प्रेषितांची कृत्ये 2 अध्याय 41 वचन, प्रकटीकरण 18वा अध्याय 13 वचन. मानवी आत्मा हृदयापासून वेगळा आहे. अनुवाद 26वा अध्याय 16 वचन, 30वा अध्याय 6 वचन आणि आत्मा. 1 थेस्सलनी 5वा अध्याय 23 वचन, इब्री 4 अध्याय 12 वचन आणि मन. मत्तय 22वा अध्याय 37 वचन, मार्क 12वा अध्याय 30 वचन, लूक 10वा अध्याय 27 वचन भिन्न आहे. मानवी आत्मा देवाने निर्माण केला होता. यिर्मया 38वा अध्याय 16 वचन. हे दृढ आणि अस्थिर देखील असू शकते. 2 पेत्र 2 अध्याय 14 वचन हे हरवलेले किंवा जतन केलेले देखील असू शकते.
याकोब 1 अध्याय 21 वचन, यहेज्केल 18वा अध्याय 4 वचन. आपल्याला माहीत आहे की मानवी आत्म्याला प्रायश्चित्त आवश्यक आहे. लेवी 17वा अध्याय 11 वचन, आणि तो आपला भाग आहे जो पवित्र आत्म्याच्या कार्याने आणि सत्याने शुद्ध आणि पवित्र होतो. 1 पेत्र 1 अध्याय 22 वचन. येशू हा आपल्या आत्म्याचा महान मेंढपाळ आहे. 1 पेत्र 2 अध्याय 25 वचन. मत्तय 11वा अध्याय 29 वचन आपल्याला सांगते की आपण आपल्या आत्म्याच्या सांत्वनासाठी येशू ख्रिस्ताकडे वळू शकतो. स्तोत्र 16वा अध्याय 9 ते 10 वचन हे स्तोत्र आहे जे ख्रिस्ताच्या येण्याचे वचन देते, जे आपल्याला येशूला देखील जीवन आहे हे पाहण्याची परवानगी देते. दाविदाने लिहिले, म्हणून माझे हृदय आनंदित झाले आणि माझा आत्मा आनंदित झाला. माझे शरीर देखील शांत होईल, कारण तू माझ्या आत्म्याला नरकात सोडणार नाहीस आणि तुझ्या पवित्राला भ्रष्ट होऊ देणार नाहीस. दाविदासाठी असे म्हणता येत नाही, जसे पॉल प्रेषितांची कृत्ये 13वा अध्याय 35 ते 37 वचन मध्ये दर्शवितो. कारण दाविदाचा मृत्यू झाला तेव्हा त्याचे शरीर नष्ट आणि कुजलेले दिसले असेल, परंतु येशू ख्रिस्ताच्या शरीरात कधीही भ्रष्टता दिसली नाही. त्याचे पुनरुत्थान झाले आणि त्याचा आत्मा अधोलोकात कुजण्यास सोडला नाही. मनुष्याचा पुत्र म्हणून येशूला जीवन आहे. माणसाचा आत्मा विरुद्ध माणसाचा आत्मा असा संभ्रम अनेकदा असतो. बऱ्याच ठिकाणी पवित्र शास्त्र या संज्ञांचा परस्पर बदली वापर करताना दिसते, परंतु त्यात सूक्ष्म फरक असू शकतात. अन्यथा देवाचे वचन आत्मा आणि आत्म्याला छेदू शकेल. इब्री 4था अध्याय 12 वचन. कसे? जेव्हा बायबल मनुष्याच्या आत्म्याबद्दल बोलते तेव्हा ते सहसा एखाद्या आंतरिक शक्तीबद्दल बोलत असते, जी एखाद्या व्यक्तीला या किंवा त्या दिशेने हलवते. हे एक स्थिर प्रवर्तक, एक गतिमान शक्ती उदा. गणना 14वा अध्याय 24 वचन म्हणून चित्रित केले आहे. असे म्हटले जाते की फक्त दोन गोष्टी राहतील, म्हणजे देवाचे वचन आणि मनुष्याचा आत्मा. कारण देवाच्या वचनाप्रमाणेच आत्मा देखील अविनाशी आहे. हा विचार गंभीर आणि भय निर्माण करणारा असावा. आतापर्यंत या पृथ्वीवर राहणाऱ्या प्रत्येक माणसाला एक आत्मा आहे आणि ते सर्व आत्मे कुठेतरी अस्तित्वात आहेत. जो कोणी तुम्हाला भेटेल त्याला अनंतकाळचे जीवन आहे. प्रश्न असा आहे की ते कुठे आहेत? जे प्राणी देवाचा स्वीकार करण्यास नकार देतात ते अनंतकाळसाठी नरकात जातील. त्यांनी केलेल्या पापांची शिक्षा भोगावी लागेल. रोमन 6वा अध्याय 23 वचन. परंतु जे आत्मे त्यांच्या पापीपणाचा आणि देवाच्या कृपेची क्षमाशील देणगी स्वीकारतात ते त्यांच्या मेंढपाळाबरोबर कायमचे स्थिर पाण्यात जातील आणि त्यांना कशाचीही कमतरता भासणार नाही. स्तोत्र 23वा अध्याय 2 वचन. आमेन.